मराठी शिक्षण आमच्या हक्काचं. गुणवत्तेला न्याय, गुणवत्तेला न्याय, गुणवत्तेनुसार शिक्षक भरती, गुणवत्तेनुसार शिक्षक भरती.
मित्रांनो, अ, माझं नाव Sudarshan Jagadale, आम आदमी पार्टीचा पुणे शहर अध्यक्ष आहे मी. मला असं शीतलताईचं जे आमच्या शिक्षक आघाडीचे अध्यक्ष आहेत त्यांनी पाठीमागील शुक्रवारपासून तुमच्यावर येत आहेत, मागण्या समजून घेतलेल्या आहेत आणि त्याच्यावर आम्ही दोन दिवसापूर्वीच भूमिका मांडलेली आहे की ही जी गुणवत्तेवर आधारित तुमची जी शिक्षण भरती तुम्हाला अपेक्षित आहे तीच आम्हालाही अपेक्षित आहे. आम्हालाही दर्जेदार विद्यार्थी शिक्षक झाला पाहिजे आणि त्यांनी विश- शिक्षण चांगल्या लेवलवर नेलं पाहिजे, ही आमची ठाम भूमिका आहे. तर मी तुमचं पहिल्यांदा सर्वांचं कौतुक आहे, सर्वांचं अभिनंदन करतो की तुम्ही विरोधकाला मैदानात बोलावतायत, मैदानात बोलून लढा मानतायत आणि आम्हाला जर शह दिला तर आम्ही घरी बसू, तुम्ही शिक्षक म्हणून रुजू व्हा. मला वाटतं या ह्यासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवून या विद्यार्थ्यांचं कौतुक केलं पाहिजे, यांचं अभिनंदन केलं पाहिजे. आजपर्यंत आपण बघतो की पाहुणा असेल, कुणी रावळा असेल, दोन पैसे देतोय अशी भूमिका घेणारे शिक्षक झालेले आपण खूप जागेवर बघतो. खाजगीमध्ये तर नव्हे, असंच चाललंय सगळीकडं. पण तुमची गुणवत्तेवर धारून बसला तुम्ही, ही कौतुकाची गोष्ट आहे आणि मोठी गोष्ट आहे. मला असं वाटतं की याच गोष्टींना आपण महाराष्ट्र असेल, देश असेल, अ, एकत्रित आपण पुढे घेऊन जाऊ शकतो. तुमच्या मागणीला आमचं समर्थन आहे. तुमच्यावर बोलल्यानंतर दुसरा मुद्दा मला असं दिसतोय, तुम्ही जे पहिला मुद्दा म्हणताय गुणवत्ता, पात्रता, तुझं केली दोन पात्रता, आता गुणवत्तेवर भरती करा, ह्याच्यावर आम आदमी पार्टी सडेतोड भूमिका घेणार आहे आणि इथून पुढचं उग्र आंदोलनाला हात घालणार आहे. तुम्हाला सांगतो मी, काही लोकांशी तुम्हाला बोललेलो आहे मी, तर आपला सर्वांचं एक मत झालेलं आहे की इथून पुढे जे भरती आहे गुणवत्तेवर झाली पाहिजे. जो जी आर आहे तो माझ्या हातात जो जी आर आहे हा जाळून टाकायचा जी आर आपण सगळे. याच्या पुढे मी तुम्हाला सांगतो, ज्या तुम्हाला बोलल्यानंतर दिसतंय की पासष्ट हजार शिक्षकाच्या जागा महाराष्ट्रामध्ये विविध सरकारी शाळांमध्ये रिक्त आहेत, त्या सगळ्या जागा भरल्या पाहिजेत. ही माझी आणि माझ्या पक्षाची भूमिका राहील. अरविंद केजरीवाल जे शिक्षणासाठी अनन्यसाधारण महत्व देतात, शिक्षणाशिवाय देशाची प्रगती नाही. अरविंद केजरीवालच्या आधी आपल्याकडे छत्रपती शिवाजी महाराज हेच म्हणायचे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हेच म्हणायचे, छत्रपती शाहू महाराज हेच म्हणायचे. आपला इतिहास हा उज्ज्वल इतिहास होता, ज्यांना शिक्षणाचं महत्व कळालं होतं, त्या शिक्षणाच्या महत्वाला आम आदमी पार्टी पुनर्जीवित करत आहे आणि ती सत्ता तशीच लोक शिक्षणातून महाराष्ट्र घडवण्यासाठी सत्तेत जाणार आणि शिक्षण बदलणार ही आमची भूमिका आहे. तर यासाठी आम्ही सगळ्यांना तुम्हाला सांगू इच्छितो की गुणवत्तेवर शिक्षण भरती झाली पाहिजे. प्रत्येक शाळेमध्ये पटसंख्येनुसार शिक्षक भरती झाली पाहिजे, ही आमची कडक भूमिका आहे. याला तीळ मात्र आम्ही डगमगून देणार नाही, तिथून पुढच्या काळामध्ये ती लावून धरणार विषय. राहिला विषय, काल दोन दिवसापासून जे तुमच्याला बोलतोय मी, आपले जे सूरज मांढरे स्वतःला जे शिक्षण आयुक्त समजून घेतात, काल इंग्रजीमध्ये बोलायचा प्रयत्न करत होते.
ते जे आमचे आमचे अय्यर साहेब जे होते ते स्वतः इंग्लिश भाषिक आहेत, त्यांना मराठी जमत नाहीये म्हणून ते इंग्लिशमध्ये बोलत होते. पण यांना असं वाटलं की आपण इंग्लिशमध्ये त्यांना आपण ललकारतोय, म्हणजे किती भीतीनं त्यांच्या गुणवत्तेवर आपण चॅलेंज देतोय. तर त्यांनी इंग्लिश बोलायला चालू केलं आणि नंतर सांगतात की इंग्लिश कशामुळे बोलतायत माझ्याशी. आणि मी तुम्हाला त्याच वेळेस प्रश्न विचारला होता की तुम्हाला जर इंग्लिशमध्ये बोलायला लावलं, शिक्षण द्यायला लावलं तर तुम्ही सगळे म्हणलात की आम्ही ठासून भरू. मला माहिती आहे की पुणे शहरातल्या कानाकोपऱ्यामध्ये एकवीस दिवसाच्या ह्याच्यामध्ये स्पोकन इंग्लिशचा क्लास असतो. एक महिन्यामध्ये तुम्हाला इंग्लिश बोलता येईल, ह्याच्यात तीळ मात्र शंका नाही. फक्त ह्यांना गुणवत्ता डावलायची म्हणून असे काहीतरी अटीतटी लावले जात आहेत. तुमच्या बरोबर महाराष्ट्रातले दोनशे सोळा दोन लाख सोळा हजार विद्यार्थी तुमच्या बरोबर आहेत आणि जवळपास पासष्ट हजार शिक्षकाच्या भरती आहे. या सगळ्या झाल्या पाहिजे, त्यांना न्याय मिळाला पाहिजे, ही भूमिका आमची राहील. त्याच्या पुढे जाऊन
आगे बढ़ो,
आम आदमी पार्टीचा
भारत माता की वंदे, भारत माता की. अरे Sudarshan Jagadale तुम आगे बढ़ो, अरे Sudarshan Jagadale तुम आगे बढ़ो. लढेंगे लढेंगे.
सूरज मांढरे सारखा जो हुकुमशाह स्वतःला समजतो, जो काल आरेरावीची भाषा करत होतो, पाठीमागील दोन दिवसापासून मी ह्या सगळ्या ऐकतोय, कुठंतरी विद्यार्थ्यांचं खच्चीकरण, मानसिक खच्चीकरण झालं पाहिजे, मॉरली डाऊन झाले पाहिजेत आणि यांनी काही ना काही दुसरे निर्णय घेतले पाहिजे, तिथलं आंदोलन विस्कळीत झालं पाहिजे. अशा हुकुमशहाला इथं इथं जामर लावलेलं आहे. व्हिडिओ तुम्ही लाईव्ह केला तर व्हिडिओ लाईव्ह होत नाही. मला वाटतं की आझाद काय लिहिलंय तिथं, आझाद का अमृत महोत्सव, ही आझादी कसली आहे? तुम्हाला बोललं बोलून दिलं जात नाही, बोललं तर तुमचे नाव लिहून घेतलंय, तुमच्यावर कारवाई केली जाते. मला असं वाटतं की सूरज मांढरे हे स्वतःची भाषा बोलतच नाही.
नाही बोलत.
ही भाषा कुणाची आहे? राज्य सरकारची भाषा ही. राज्य सरकार काय म्हणत होतं? दोन महिन्यापूर्वी बीड मधील एक महिलांनी सरळ एक प्रश्न विचारला. कुणाला प्रश्न विचारला? दीपक केसरकरांना स्टेजवर प्रश्न विचारला की भरतीचं काय, फॉर्म निघालेत, फॉर्म भरता येत नाहीत, ओपनिंग निघालेलं नाहीत. प्रश्न विचारला म्हणून त्यांनी उत्तर काय दिलं? माझी महत्वाची प्रेस कॉन्फरन्स चालली. अरे महत्वाची प्रेस कॉन्फरन्स कसली तुझी? तुझं महत्वाचं काम एकच आहे, शाळा चालवायच्या, सक्षम बनवायच्या, सगळे संख्या भरायचे, शिक्षक भरायचे, विद्यार्थी घडवायचा आहे. तुला प्रेस कॉन्फरन्स घेऊन काय करायचंय? ती महिला म्हणत होती, भगिनी म्हणत होती की शिक्षकाची भरती कधी चालू होणार आहे? ती म्हणला की तुमचं डाव मी लिहून घेणार, तुमचं भरतीच्या वेळेस तुमच्यावर बरोबर आम्ही जे करायचं तो गेम करणार. त्यांनी असं जाहीर बोललेलं आहे. सूरज मांढरे हे स्वतःची भाषा बोलतच नाही.
केसरकरांची भाषा.
सूरज मांढरे हे सरकारची भाषा बोलतोय. परवा दिवशीचा किस्सा मला ऐकण्यात आलेला आहे. इथं आपले जे इथले पुणे शहराचे गार्डियन मिनिस्टर, पालकमंत्री आहेत, जे आता उच्च शिक्षण आहेत, त्यांच्याकडं उच्च शिक्षणाचा शिक्षणाचा हायर एज्युकेशनचा त्यांच्याकडे चार्ज आहे, मंत्री आहेत. ते मंत्री सरळ म्हणतायत मी इथं आलोय, कॉफी प्यायला आलोय, तुमच्या मागण्या ऐकायला आलेलो नाही. अशा सरकारचं काय केलं पाहिजे आपण?
अरे चंद्रकांत पाटील,
चंद्रकांत पाटील.
असे सरकारला पायखेच झालं पाहिजे, यांचं काळं तोंड केलं पाहिजे. आमची ही सक्षम भूमिका आहे. ज्याला शिक्षणच कळालं नाही असे जर शिक्षण मंत्री होत असतील तर ह्या राज्याचं व्हायचं काय, ही आमची कडक भूमिका आहे. यांचा लवकरात लवकर पायउतार झाला पाहिजे. तुमच्या मागण्या सर्व मान्य झाल्या पाहिजेत, हे आमचा भूमिका राहील. पहिली मागणी की आयुक्तांना राजीनामा द्यावा, तो चालवू शकत नाही. काल मला जे तुमच्या माध्यमातून जे ऐकायला आलेलं आहे, तुमच्या माध्यमातून ऐकायला आलं की इथं इंग्रजी माध्यमाच्या लोकांना स्पॉन्सर करून बोलून घेतलं, गुंड लोक आणले, इथं शक्ती प्रदर्शन केलं. त्याच्या दिवशी दोन दिवस आयुक्त हे रजेवर होते. आयुक्तांनाच फूस घातली, माझं सरळ म्हणणं आहे. आयुक्तांना ज्यांनी आंदोलन केलं त्यांचं इंग्रजी माध्यमाचं लगेचच लेटर वर लिहिलं. तुम्ही दहा दिवसापासून बसलाय, तुमचं लेटर कधी गेलं वर?
परवा दिवशी.
दहा दिवसापासून त्याला दिसलं नाही. एक दिवसात बोलवलं आणि संध्याकाळी लेटर पाठवलं आणि तो म्हणतो की हीच मागणी यांची पण आहे. हे सगळं चुकीचं चाललेलं आहे. त्यांना जर खरंच त्यांचा पोटतिडकी असती, गुणवत्ता असती तर त्यांनी आंदोलन तुमच्यावर केलं असतं नाही. तर एका दिवसात येऊन भाड्याचे तट्टू आणून जे त्यांनी काल जे शक्ती प्रदर्शन करायचा प्रयत्न केला याचा सरळ सरळ निषेध करतो मी. तुमचा मासिक खर्चीकरण करण्याचा त्यांनी प्रयत्न केला आहे. असा माणूस खुर्चीवर बसण्याच्या लायक नाही. त्याला जर स्वतःला जर थोडी जरी इज्जत असेल, लाज असेल तर त्यांनी स्वतः त्यांनी राजीनामा द्यावा आणि घरी बसावं. ही सरळ भूमिका आहे. मित्रांनो, तुम्हाला सांगतो की काही काल आपण वर गेल्यानंतर यांनी पोलिसांना फोन केले, तिकडं आयुक्ताला घेराव घालण्याचा प्रयत्न आहे. आयुक्त, आम्ही शिकलेले लोक आहेत, आम्ही गुणवत्तापूर्ण लोक आहेत सगळे, आमचा अशी काही मनसुबा नव्हता, तरी पोलीस पाठवून दिले आम्हाला. तिथं थोडंफार त्यांनी असा कुठंतरी विजवली धमकावण्याचा प्रयत्न केला की आम्ही इथं आलो, तुम्ही काही बोलू नाही शकत वगैरे. याला सगळ्याचं मी खंडन करतो. माझी आता कडक भूमिका आहे. तुम्हाला काल सांगितलं होतं की सगळेजण मिळून आपण चालत जाऊ आणि जाऊन इथल्या जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये एनसी नोंदवू. एनसीचं कारण काय माहितीये का, हे तुमच्यावर दबाव आणतायत. तुमच्या जर जीवाला धोका झाला तर ह्याला सरकार जबाबदार असेल, हे मांढरे जबाबदार असेल. आपण एनसी नोंदवू, सगळेजण मिळून जाऊ, सगळेजण चालत चालत जाऊ, आपली शेवटची स्टेप असेल. त्याच्यानंतर माझी त्याच्या पुढची भूमिका काय आहे, हा मी काल मुख्यमंत्र्याला ईमेल केलेला आहे, तुमच्या समोर इथं दीपक केसरला फोन केलेला आहे. काल विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार एकमेव माणूस होता ज्यांनी फोन परत केलेला आहे. दीपक केसरकरला काही पडलेलं नाही याचं त्यांनी काल दाखवून दिलंय. दहा पंधरा कॉलमध्ये मी कॉलबॅक करतो कॉलबॅक करतो आणि त्याचा परत फोन नाही आलेला. तसेच जे अतिरिक्त आयुक्त असतील, प्रधान आयुक्त, सचिव असतील, त्यांची सुद्धा सेम भूमिका दिसते. मला असं वाटतंय या मुद्द्याला राजकीय पक्ष जबाबदार आहेत. फडणवीस सरकार असेल, शिंदे सरकार असेल, जे घटनाबाह्य पद्धतीने सरकारात बसलेले यांचं एकमेव लक्ष आहे, त्यांना फक्त एकशे चव्वेचाळीस बहुमत कसं टिकवायचं, कुणाला दाबायचं, कसं हे करायचं, कुणावर ईडी सीबीआय आणायचं आणि त्याच्यावरच लक्ष आहे. सगळ्या जनतेची त्यांनी त्यांचं सगळे कान बहिरे झालेले, डोळ्याला आंधळ सुटले की लोक दिसतच नाहीत त्यांना, त्यांना आवाज ऐकूच येत नाही कुणाचा. तर अशा सरकारला याच्यावर राहायचं भरत नाही. पुण्यामध्ये जेवढे भाजपचे कार्यालय आहे, मुख्य कार्यालय, पुण्यामध्ये जेवढं राष्ट्रवादीचं अजित पवार गटाचं कार्यालय आहे, पुण्यामध्ये जेवढं शिंदे सरकारचे कार्यालय आहे, मुख्य कार्यालयाला आम्ही उद्या टाळे ठोकणार आहे.
आम्हाला सरळ दिसतंय की याच्या मागं पूर्ण राजकारण काय आहे, तर सगळं सरकारी शाळा बंद करायच्या, खाजगी शाळाला खतपाणी घालायचं. खतपाणी घालून तुम्हाला माहिती आहे खाजगी शाळा आहेत कुणाच्या, याच लोकांच्या आहेत. आम आदमी पार्टी सोडून इतर एकही पक्ष माझ्या निदर्शनास आलेला नाही की इथं तुमच्या समोर सक्षमपणे गळ्यात मफलर घालून झेंडा घेऊन उभा आहे आणि हे जी आर रद्द झाला पाहिजे असा कोणता एक तरी पक्ष आहे का इथं आलाय?
अरे आम आदमी पार्टीचा.
आम आदमी पार्टीची सरळ सरळ भूमिका आहे, ज्या तुमच्या जागा आहेत त्या सगळ्या भरल्या पाहिजेत. तर आपण जो त्यांनी जी आर काढलेला आहे, जी गुणवत्ता डावलली जाते, मी तुम्हाला परवा दिवशीपासून म्हणतोय, तुमची जरी भूमिका असली की तुम्हाला पदं मिळाली पाहिजे, शिक्षण भरती केली पाहिजे, पण तुमची प्रांजळ, तुमची काय आहे, तुमची तळमळ काय की गुणवत्तापूर्व शिक्षक झाला पाहिजे. हे माझ्या महाराष्ट्रातील सगळ्या जनतेच्या हिताचं आहे. शाळा बंद पडत चालल्यात, यांनी दोन हजार दहा पासून आजपर्यंत एकही जागा भरलेली नाही. मध्यंतरी सतराला जो जी आर काढला, जागा भरल्या, त्यांना आजपर्यंत नियुक्ती दिलेली नाही. हा खूप मोठा विषय आहे. तर हा विषय आम्ही लावून धरू, या जी आरची होळी करू आणि आज संध्याकाळपर्यंत जर त्यांनी काही कारवाई नाही केली या विषयावर तर उद्या संध्या उद्या सकाळ उजाडला तर बीजेपीचं पुण्यातलं मुख्य कार्यालय, नंतर शिंदे सरकारचं जे मुख्य कार्यालय पुण्यातलं आणि अजितदादा गटाचं जे मुख्य कार्यालय त्याला आम्ही टाळे ठोकणार आहोत. तुम्ही आहेत का आमच्यावर हे सगळं करण्यासाठी? आपण सगळेजण मिळून जाऊन टाळे घेऊन जाऊन टाळे ठोकले पाहिजे त्यांच्यावर. त्याच्याशिवाय यांना जाग येणार नाही. ऐकायलाही तयार नसेल अशी माणसं सत्तेत नसावेत, आमचं सरळ मत आहे असं. तर याला आपण सगळेजण मिळून एकतर याची जी आरची होळी करू, चालत जाऊ, एनसी नोंदवू सगळ्याची, तुम्ही सगळेजण नाव द्या तिथं, तुम्हाला पोलिसांचं सर्व तुम्हाला संरक्षण मिळालंच पाहिजे. तुम्हाला तिथं सुद्धा पोलीस बसले पाहिजे तिथे. ही आमची भूमिका राहील त्यांची. तुमच्यावर जर काय झालं उद्या चालून त्यांनी जर काय केलं तर आम्ही तर असू, पण याच्यावर इथं सरकारला सांगू की हे सगळं तुमची जिम्मेदारी, यांचं संरक्षण दिलं पाहिजे. तर सगळेजण चालत जाऊ, दोघा दोघांची लाईन करू आणि करू. त्याच्या आधी आपण हा जी आर जाळू आणि आपली आता वर जाऊन ह्यांना विनंती करण्याची पात्रता.